श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज भोगी, भोगी म्हणजे भाकरी, मिक्स भाजी, वटाणं, गाजर ह्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. मग सकाळी लोटकी आणलेली छान अशी कलरचीच आणलेली, त्या लोटकी वगैरे पुजून घेतली छान असं त्यात भरून फुलाने पाणी टाकून पुजून वगैरे घ्यायचं असं आईने सांगितलेले. मग लोटक्यामध्ये वटाणे, वरणा, हरभरा, ऊस हे सगळं घालून पूजा वगैरे करून घेतली. हळदी कुंकू तेन लावून लोटकी पुजून घेतली. छान अशी लोटकी अशी पुजून घेतली. देवपूजाही झालेली, लोटकी पूजायची राहिलेली, लोटकीही पुजून घेतली. संध्याकाळी म्हणलं नैवेद्य दाखवायचं मिक्स भाजींचा, आधी लोटकी वगैरे पुजून घेतली. तर लोटकी अशी छान अशी पुजून वगैरे घेतली मस्त. संध्याकाळी म्हटलं चुलीवर जेवण बनवायचं, भोगीचं जेवण चुलीवर करायचं ठरलेलं होतं. संध्याकाळी मिक्स भाजी, वांग्याची भाजी, वरणा, वाटाणा ह्याची मिक्स भाजी बनवायची होती. मग आईने थोडी तयारी चालू केलेली होती बनवायला. आम्ही चुलीला बनवलेली, कालचा काल व्हिडिओ टाकलेला होता, ते चुलीला असं कलर वगैरे करून चूल अशी तयार केलेली. मग आज म्हणलं भोगीचं जेवण चुलीवर बनवायचं. मग त्यासाठी आईने तयारी चालू केलेली होती. आईने मिक्स भाजी असं बनवायला चालू केलेली होती. नंतर मी ही भाकरी वगैरे, बाजरीची भाकरी वगैरे करायला घेतली. असा सण आठवला की आधीचा दिवस आठवतो लहानपणीचा. पहिले लग्नाच्या आधी खूप मज्जा वगैरे असे काही बनवायचं काही नव्हतं. मग बाजरीची भाकरी हा नैवेद्य, वरणा वांगी हा नैवेद्य सगळा तयार झालेला होता. मग नैवेद्य खाली वरती जेवण बनवलेलं, खाली येऊन नैवेद्य वगैरे देवाला नैवेद्य तेन दाखवून घेतला. बाकीचाही नैवेद्य घरातने सगळ्यांना द्यायला तेही नैवेद्य काढून घेतलेला. मग तोही घरातने जाऊन द्यायचा होता. दुपारी सगळ्यांचं नैवेद्य आलते, मग आम्ही संध्याकाळी बनवायचं असं ठरवलं. मग तेही नैवेद्य वगैरे काढून घरी द्यायला सगळ्यांच्या गेले. घरी नैवेद्य वगैरे दाखवून येऊन म्हणलं वरती जेवण करायचं, तर वरती आम्ही सगळी बसून जेवण करायला घेतलेली होती. असं सगळी मिळून मिसळून आम्ही जेवण ब जेवत असतो. रोजही एकत्र बसून जेवतो. तर आजही सगळी मिळून वरती टेरेसवर असं जेवणाचं जेवणाचं बेतही झालेलं होतं वरती बनवायचा, आणि सगळी वरती बसून टेरेसवर जेवण घेत होतो. नंतर जेवण वगैरे झालं, थोडीशी चूल आपण साफसफाई करून जायची, उद्या आणि परत करायचं म्हणलं, बाग असं कसं सगळं ठेवून जायचं म्हणलं. मग सगळी साफसफाई झाडून वगैरे काढलं, पिलूनही थोडंफार पसारा नेऊन खालीवर खालीवर करायला लागते, त्यासाठी थोडा थोडा पसारा नेऊन खाली वगैरे ठेवला. त्याने छान असं कट्टा वगैरे पुसून घेतलेला होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.